आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
Mini Ghati, mini Ghati, डॉक्टरांवर कारवाई, डॉक्टरांवर कारवाई, आम्हाला न्याय, प्रियंकाला न्याय. मिनी घाटी, मिनी घाटी, डॉक्टरांवर कारवाई, डॉक्टरांवर कारवाई, आम्हाला न्याय, प्रियंकाला न्याय. मिनी घाटी, मिनी घाटी, डॉक्टरांवर कारवाई, डॉक्टरांवर कारवाई, आम्हाला न्याय, प्रियंकाला न्याय.
शासन doctor Padmaja Saraf, doctor Padmaja Saraf, doctor Kanchan Vandre, doctor Kanchan Vandre, doctor Dayanand Moti Piwale, doctor Dayanand Moti Piwale, संबंधित डॉक्टर मुर्दाबाद, संबंधित डॉक्टर.
आज इथं संत शिरोमणी गुरु रविदास महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांच्या आम्ही प्रेरणेने एक दलित मातेच्या, दलित माता मुलगी नाही, दलित मातेच्या प्रकरणासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. दिनांक आठ जून रोजी मोठ्या घाटीमध्ये जे मुलगी दगावली प्रियंका किरण गांगवे, हिला एक मुलगा झाला. पण तिथं मिनी घाटीमध्ये पहिले सुरुवातीला दोन तारखेला जेव्हा मिनी घाटीमध्ये तिला जेव्हा ॲडमिट केलं गेलं त्यावेळेस तिला मुलगा झाल्यानंतर सिझरिंग करताना डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे, डॉक्टरांच्या शस्त्रक्रिये क्रियेमध्ये काहीतरी गुंतागुंत झाली अशी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आम्हाला फायनल रिपोर्ट पण भेटली. त्या कारणाने आम्ही इथं आलेलो आहोत. चार महिने झाले तरी आतापर्यंत जे काही संबंधित अधिकारी होते ते आतापर्यंत जसेच्या तसे जागेवरती आहेत. प्रशासन आणि कोणीही सामाजिक कार्यकर्ते म्हणा, प्रशासन म्हणा, नेते म्हणा, कोणीही या विषयावरती अजूनपर्यंत दखल घेतलेली नाहीये. या मुलाचं जे आहे संगोपन, आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांना हे सांगायचं आहे की या मुलाचं जे भविष्य आहे ते कोणावरती आहे, कारण की एक मातेचा जो प्रेम असतो, हा ही जे मातेचा प्रेम असतो तो एक असीम आणि एक अमृत प्रेम असतो. त्या मातेच्या प्रेमला कोणीही भरू शकत नाही. ही जे पोकळीक आहे ती पोकळी कोणी भरू शकत नाही. आम्ही या हक्कासाठी सगळे ऑफिसेस, ही चिकलठाणा मोठी घाटी, चिकलठाणा घाटी असो, मोठी घाटी असो, आरोग्य संचालक कार्यालय असो, ग्रामीण पोलीस पोलीस स्टेशन असो, इथं सगळीकडे आम्ही फिरलो.
फक्त त्यांनी आमची हेळसांड केली, बाकी दुसरं काहीच केलं नाही. आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल असं करत करत त्यांनी आज चार महिने काढलेत आणि अजूनपर्यंत त्यांचा अहवाल हा गुलदस्त्यातच आहे. आणि जे काही संबंधित अधिकारी होते ते अजूनपर्यंत जिथल्या तिथंच जागेवरती आहेत. आणि तिथले मेन म्हणजे C S doctor Dayanand Moti Piwale, doctor Padmaja Saraf, doctor Basat Shaikh आणि बाकी त्यांची बाकी त्यांचे जे ओटीतील सहकारी आहेत यांच्यावरती कोणीच काही कार्यवाही केलेली नाहीये. त्याच्यानंतर हा जो प्रकरण घडला त्याच्या चार दिवसानंतर डॉक्टर दयानंद मोती पिवळे यांना आरोग्य उपसंचालक यांच्या ठिकाणी त्यांची पदोन्नती होते. ती पदोन्नती कसं काय झाली? जोपर्यंत आमचा प्रकरण झाला ना, आमचं प्र-, आमच्या प्रकरणाचं काही झालं नाही म्हणजे यांची पदोन्नती कशी होते? म्हणजे हे जे लोक आहेत हे पैसे खाऊन प-, पैसे देऊन आपली आपली पदोन्नती करून घेतात. याचा अर्थ असा झाला की तुम्ही तुमच्या पदोन्नतीसाठी दुसऱ्यांचे बळी घेतात. हे जे प्रकरण आहे हे माता मृत्यू प्रकरण नाही आहे, हे खुनाचा प्रकार आहे. जे डॉक्टर लोकांनी जे केलंय ते हे खून आहे आणि या खुनाचा आम्ही निषेध करतो. आज आमच्यासोबत जे काही घडलंय ते दुसऱ्या मातेसोबत किंवा दुसऱ्या परिवारासोबत न घडो. तो गरीब असो, श्रीमंत असो, कोणीही असो, माता ही माताच असते. मातेला कोणताही हे नसतो, कारण की मातेचा जो स्थान आहे तो खूप मोठा स्थान आहे. आपण डॉक्टर लोकांना देवाच्या नंतर डॉक्टरांचा जो रूप आहे तो आपण इथं ब-, खाली आपण आपल्या, आपल्या या जगामध्ये बघतो. पण डॉक्टर लोकच जर असे जर करत राहिले तर आम्हाला न्याय आणि आपल्या, आप-, आपली जे डॉक्टरांवरती जे आहे जो विश्वास तो पूर्ण उठून जाईल. म्हणून आम्ही
तीन महिन्या तीन महिन्यापूर्वी यावर एक समिती अपॉइंट केली होती, त्याचा अजून निकाल आलेला नाही. याकडे आपण कसं बघतो?
अजून त्याचा निकाल आलेला नाही. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मिनी घाटींनी पहिले आम्हाला जेव्हा निवेदन दिलं की आम्ही याच्यावरती समिती बसू, त्या, त्या त्याच्यामध्ये त्यांनी त्या घाटीमधल्याच लोकांचे त्यांचे लि-, नावं दिली होती. त्याच्यानंतर त्यांनी स्वतःच्या मनाने जालना घाटीतल्या जालना घाटीला हा प्रकरण दिला. आता जालना घाटी असो की मिनी घाटी असो, सगळेच प्रशासन एकच आहेत ना. अजून तो प्रकार, अजून तो प्रकार जसाचा तसा आहे. अहवाल आलेला आहे म्हणे, पण अजून फॉरेन्सिक टीमकडे, फॉरेन्सिक टीमकडून मुंबईहून आम्हाला त्याचा दुसरा अहवाल आलेला नाहीये. म्हणजे चार महिने झाले, तीन महिने, चार महिने झाले, अजून अहवाल कसा आला नाही? आमच्या जागेला जर दुसरा जर परिवार असला असता तर त्याचे पण अहवाल तुम्ही असंच करतात का? अशीच आमची हेळसांड करतायत.
पण त्यावेळेचे तत्कालीन जे डीन आहेत त्यांना तर प्रमोशन झालंय आता.
तेच मी तुम्हाला बोलतोय की जे त्यावेळेचे जे तत्कालीन डीन आहे डॉक्टर दयानंद मोती पिवळे यांचं जे प्रमोशन झालंय हे कशामुळे झालं आणि त्यांनी असे कोणते कामं केले जे त्यांचं प्रमोशन झालं? त्यांनी आमची मागणी फक्त हीच आहे की आता जे नवजात जे शिशु आहे, हे नवजात शिशु प्रियंका किरण गांगवे, त्याचं प्रियंकाचं आणि किरण यांचा हा प्रतीक, याचं आम्ही नाव ठेवलंय प्रतीक, यांचा जो प्रतीक आहे या प्रतीकला त्यांनी शिक्षण, संगोपन आणि आर-, आणि परिवाराला आर्थिक मदत म्हणून पन्नास लाख रुपयाची आमची मागणी आहे.
आपले नाव?
माझं नाव अनिल बरसावणे, मी मुलीचा आणि मामा, मुलाचा मामा आहे.